जय जय गुरुदेव दत्त. दीपपूजनाची आख्यायिका पुराणात सांगितली आहे, त्यानुसार मी आपल्याला सांगते आहे. आटपाट नगर होते, तेथे एक राजा होता. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातील पदार्थ स्वतः खाल्ला आणि त्यानंतर उंदरांवर आळ घातला की हे जो पदार्थ होता तो उंदरांनी खाल्ला आणि त्यामुळे जो काय वाद होणार होता, प्रवाद होणार होता तो टाळला गेला. इकडे उंदरांनी आपल्यावर उगाच आळ घेतला म्हणून तिचा सूड उगवण्याचे ठरवले. सर्व उंदरांनी मिळून एके रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या दालनामध्ये नेऊन टाकली आणि दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू आणि दिराने निंदा केली आणि तिला घरातून हाकलून दिले. मात्र तिचा रोजचा नियम असा होता की ती रोज दिवे घासायची, तेलवात करायची आणि स्वतः प्रज्वलित करायची आणि त्याचबरोबर ती दरवर्षी दिव्याच्या अमावस्येला दीपपूजाही करायची. तिला घालवल्यामुळे हा नेम मोडला गेला. पुढे कालांतराने दिव्याच्या अमावस्येच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली तो मुक्कामाला उतरला. तेथे त्याच्या दृष्टीला एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातील दिवे झाडावर येऊन बसले आहेत, एकमेकांशी गप्पा गोष्टी करत आहेत. कोणाच्या घरी जेवायला काय केले, कोणी कशी पूजा केली वगैरे गोष्टी सुरू झाल्या. त्याचबरोबर राजाचा घरचा दिवाही तेथेच होता. त्यालाही सर्व विचारायला लागले, काय बाबा तुझी मज्जा, तिथं तर राजाच्या घरचा दिवा. तर तो म्हणाला, काय सांगू बाबा, यंदा माझ्यासारखा दुःखी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यांचा मुख्य असायचा, माझा थाटमाट जास्त व्हायचा, पण आता तसे घडले नाही. इतके म्हटल्यावर त्याला सर्व दिव्यांनी विचारले की असे होण्याचे कारण काय? मग दिव्याने त्या दिवशी राजाच्या घरी घडलेला सर्व प्रकार अगदी सविस्तर आणि विस्तृतपणे सांगितला. घडलेला प्रकार राजाने श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला. त्या दिवशी झालेल्या प्रकाराबद्दल चौकशी केली. तिला सेविका पाठवून माघारी आणले. झाल्या प्रकाराबद्दल तिची माफी मागितली. साऱ्या घरात तिला दिवा पावला. जसा तिच्यावरील आळ टळला तसा तुमच्या आमच्यावरील आळ टळो. ही साता उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण झाली. तर आपणही या वर्षी दिव्याची दीपपूजा करून दीप अमावस्येला आपल्या घरातील इरापिडा जावो व चांगले आरोग्य लाभो ही प्रार्थना करू. त्याचबरोबर दिव्याप्रती कृतज्ञता व्यक्त करू. जो इवलासा दिवा आपल्या जीवनामध्ये प्रकाश देतो त्याबद्दल त्याचे आभार मानायला विसरू नका. जय जय गुरुदेव दत्त.